टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. कोण म्हणतं येत नाही? कोण म्हणतं येत नाही?
शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रणितीताई, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विनोद दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विनोद दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी!
माता की जय! वंदे हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. भारत माता की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे हम सब भारत माता की जय! भारत माता की.
भारतीय जनता पार्टी दोनदा पुणगी मारली होती, पण आता ते बंद पडलेलं आहे. जनतेने हे मतदान हातात घेतलं होतं. आमदार प्रणितीला ग्रामीण भागात, शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना आशीर्वाद व त्यांना लोकांचा प्रोत्साहन होता. आणि आम्ही आता दिवसभर फिरतोय आणि सगळीकडे बघतोय की हाताला मतदान होतं आहे, काँग्रेसला मतदान होतं आहे आणि 100% लोकांचा आम्हाला ह्या ठिकाणी विश्वास आणि त्यांचा आशीर्वाद आहे. आणि 4 जूनला तरी हे 100% सोलापूर शहरामध्ये जनतेच्या आशीर्वादाने खासदार होणार.
तुमच्यासह अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते भाजपविरोधात आक्रमक होताना दिसले, भाजपच्या विरोधात घोषणाबाजी होताना दिसली. नेमकं काय कारण आहे याच्या पाठीमागचं?
त्याच्या मागं 10 वर्षाचा राग आहे. त्यांनी ज्या पद्धतीने 10 वर्षामध्ये खोटं सांगून आदरणीय शिंदे साहेबाला पाडलं, एवढ्या मोठ्या देशातल्या नेत्याला पाडलं, पण 10 वर्षामध्ये त्यांचे खासदार दिसले देखील नाहीत. एक जनतेच्या मनामध्ये रोष होता आणि आता आम्हाला विजयाची खात्री आहे. त्यामुळे आमच्या प्रत्येकाच्या अंगामध्ये एक स्पीड आहे आणि एक आम्हाला कॉन्फिडन्स आहे. स्वतःला वाटतं की ताई येते. लोकांनी आम्हाला तशा पद्धतीनं आशीर्वाद दिला आहे.
हा 4 जूनचा हा जल्लोष जो आहे, म्हणजे 4 जूनचा निकाल लागण्यापूर्वी आपण जी रॅली काढली, तर हा त्यापूर्वीचा आहे का जल्लोष आनंदाचा?
हो, 100%. कार्यकर्ते ग्रामीण भागात आम्हाला सांगतात की 60% मतदान झालंय, 70% मतदान झालंय, 80% गावच्या गाव मतदान झालंय आणि सोलापूर शहरात देखील चांगल्या पद्धतीने मतदान झालं. मी दिवसभर अनेक बूथवर गेलो आहे, त्यामुळं आम्हाला विजयाची या ठिकाणी खात्री आहे.